नमस्कार. आज आपण एका जरा वेगळ्या विषयावर बोलणार आहोत. म्हणजे व्यवसायामागे जी एक पॅशन असते ना, त्याबद्दल. आपल्याकडे एक छान माहिती आहे, हेमाचे लेडीज बुटीक, एक उत्कट समर्पण या नावाच्या स्रोतातून. हेमा कंडारी यांच्या द लेडीज बुटीक अँड कलेक्शन्स बद्दलची ही गोष्ट आहे. तर आज आपण यातला जो खोलवरचा संबंध आहे ना, तो जरा समजून घेऊया.
नक्कीच. इंटरेस्टिंग विषय आहे.
सुरुवात करूया का? एका महत्वाच्या उल्लेखापासून सुरुवात करते.
हो, करा.
हेमा आपल्या बुटीकला आपलं प्रेम मानतात. आता व्यवसाय म्हटलं की नफा तोटा हे सगळं येतं, पण प्रेम याचा काय अर्थ असू शकतो? म्हणजे फक्त एक आवडतं काम की त्याहूनही काहीतरी अधिक?
हो, हा मुद्दा खरंच खूप महत्वाचा आहे. कारण इथे प्रेम हा शब्द वापरलाय ना, तो फक्त एक व्यावसायिक बांधिलकी किंवा जबाबदारी नाहीये.
नाहीये, बरोबर.
हा शब्द वापरल्यामुळे त्यामागे असलेली जी तीव्र भावना आहे, जी काळजी आहे आणि एक प्रकारचं अटूट समर्पण दिसतं.